नमस्कार मित्रांनो, माय सेल्फ निलेश साबळे. आज बघायला गेलं तर पाथर्डी या गावामध्ये मी आज आलेलो आहे, पाथर्डीमधील टाकळी मानूर या गावी. आणि आज एक सुंदर असा एक सनेजच्या माध्यमातून रिझल्ट मी एक आजीबाईंचा घेतलाय. तर त्या आजीबाईंना आज या ठिकाणी काय रिझल्ट आला आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. नमस्ते आजीबाई, नाव काय तुमचं?
नमस्कार. रोशन बादशाह शेख.
ओके, म्हणजे काय त्रास होत होता तुम्हाला?
मला चालाय बी नव्हतं येत आणि काहीच नाही, आपलं रांगून रांगून सगळं काम करायचं.
बर, म्हणजे बघा मित्रांनो, आजीबाईंना चालायला जमत नव्हतं, बसल्या बसल्या सर्व काम करायचं, म्हणजे उठायला फिरणं वगैरे हा प्रकार कुठलाच नव्हता.
नाही नाही, पोरं धरून उठवायचे असं.
बर, म्हणजे मुलं धरून उठायचे. अं, काय प्रॉब्लेम होता सर तुमच्या आईंना?
त्यांना संधिवात आणि ते असल्यामुळे त्यांना गुडघे सुजत होते आणि चालायला त्रास होत होता.
बर,
ते अशा बेडवरच आहे पाच सहा वर्षापासून.
सहा वर्षापासून.
हो.
बर
तर अं, असंच आम्हाला एक आमच्या रिलेटिव्हने सांगितलं की sunedge कंपनीचं औषध वापरून पहा.
बर बर,
तर आम्ही थोडं इन हे केलं त्याला, कानाडोळा कानाडोळा केला महिना दोन महिने.
विश्वास बसत नव्हता. बर,
नंतर असंच त्यांनी मग फोनवर बोलून हे केलं, सरांनी, साबळे सरांचा फोन लावून दिला आणि सरांनी ते औषध दिले. पण त्यांना म्हणलं आता आम्ही बरेच प्रयत्न केलेले आहेत आतापर्यंत, आता एक वेळेस तुमच्याकडे करून बघू. घेतले तीन महिन्यापूर्वी घेतले, तर आता त्याच्यावर
आता काय फरक जाणवतोय तुम्हाला? आजीबाईंना आपण मित्रांनो आपले सनेजचे ayurveda बेस्ट प्रोडक्ट चालू केले, तर काय फरक जाणवतोय? आजीबाईंच्याच तोंडून ऐकू आपण. काय फरक जाणवतोय तुम्हाला आता?
नाही, चांगलं वाटतं ना आता.
काय बदल काय झाला तुमच्यामध्ये?
बदल म्हणजे आता चला यायला लागलं.
चालायला यायला लागले.
हा
बघा मित्रांनो, आजीबाईंना ज्या चालत नव्हत्या, बसून होत्या, म्हणजे जर कुठलं काम करायचं असेल तर त्या रांगत काम करायच्या, पण आज अक्षरशः म्हणजे आजीबाई चालतायत, म्हणजे एवढा ट्रिमंडस रिझल्ट.
हा, रांगत रांगत.
मग त्यांना आपण प्रोडक्ट्स काय दिले, जसं आपलं आकाई सोना, त्यानंतर omega three six nine Arthorich tablet, Arthorich oil दिले, त्यानंतर तुळशी ड्रॉप, नस्य ऑइल, असे वेगवेगळे आपले बरेचसे प्रोडक्ट्स आपण त्यांना सुरुवात केली आणि आज बघायला गेलं तर त्यांचा रिझल्ट एकदम ट्रिमंडस आहे. तर काय वाटतं तुम्हाला, तुमच्या आईने वापरले फरक एवढा छान आहे, तर काय मेसेज असेल लोकांसाठी तुमचा दोघांचा पण?
आमचं काय, सगळ्यांना बरं वाटावं औषध घेतलं तर.
बर, काय वाटतं तुम्हाला?
लोकांनी वापरायला पाहिजे. आयुर्वेदिक एक प्रचंड शक्ती आहे त्याच्यात, म्हणजे चांगलं आहे रिझल्टच्या बाबतीत.
ग्रेट. म्हणजे आज बघायला गेलं तर बघा मित्रांनो, ह्या आयुर्वेदाच्या माध्यमातून हंड्रेड पर्सेंट आपण आपल्या आजाराला पूर्ण रिकव्हर करण्यासाठी काम करू शकतो.